नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला पुढचा चॅप्टर प्रादेशिक सत्ता याचा भाग 1 बघायचा आहे. आपण साधारणतः एक 2-3 पार्टमध्ये हा चॅप्टर बघणार आहोत. ठीक आहे, पहिला भाग आपल्याला बघायचा आहे प्रादेशिक सत्ता. हा जो फोटो तुम्हाला इथे दिसतोय हा पृथ्वीराज चौहान यांचा हा फोटो आहे तराईच्या युद्धातला, म्हणजे ते दाखवत आहे, ते सीन दाखवत आहे, असा हा फोटो आहे. ठीक आहे, पृथ्वीराज चौहान. साधारणतः 9वं शतक ते 12वं शतक हा भाग, हा काळ उत्तर भारतावर राजपूतांचं वर्चस्व होतं, हे आपण मागच्या चॅप्टरमध्ये सुद्धा बघितलं. मुख्य वर्चस्व जे होतं ते ह्या काळामध्ये राजपूतांचं होतं. राजपूतांचा उदय याच काळात झाला आणि त्यांच्या प्रादेशिक सत्ता म्हणून किंवा उत्तर भारताचं कंट्रोलिंग ऑथॉरिटी म्हणून त्यांचा विकास हा याच काळातला झालेला आहे. आणि ह्या काळातला सर्वात फेमस शासक, ठीक आहे, भारतीय इतिहासामधला एक प्रमुख नायक म्हणजे हे पृथ्वीराज चौहान. ठीक आहे, आपल्याला इतिहासाच्या पुस्तकांमध्ये खूप काही यांच्यावर भर दिलेला नाही आहे, फक्त एक पृथ्वीराज चौहान होता, त्याला घोरीने हरवलं आणि संपलं, तितकाच उल्लेख आला आहे. परंतु बऱ्याच काही गोष्टी आहे. रिसेंटली याच्यावर एक मूवीसुद्धा आलेला आहे पृथ्वीराज, त्याच्यावर काही कॉन्ट्रोवर्सीसुद्धा झालेली होती आणि त्याच्यामुळे आयोग त्याच्यावर प्रश्न विचारू शकतो. तर एक करंटला असं लिंकिंग करून तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, सो बघूयात. पहिलं, आता राजपूतांचा उदय कसा झाला, तर पहिली गोष्ट, राजपूत शासक जे होते ते स्वतःला सूर्य आणि चंद्रवंशीय म्हणत होते. कोण म्हणत होते? आम्ही सूर्यवंशीय किंवा सूर्यदेवतांपासून आमचा किंवा चंद्रदेवतांपासून आमचा उदय झालेला आहे असं म्हणत होते. राजपूतांमध्ये अशी एक मान्यता आहे की राजपूतांचा उदय हा वशिष्ठ मुनींनी अबू पर्वतावर, माउंट अबू, ठीक आहे, हे राजस्थान गुजरातच्या बाउंड्री एरियामध्ये आहे. काय? माउंट अबू. या माउंट अबूलाच एक दिलवाडा जैन मंदिर प्रसिद्ध आहे. ठीक आहे, त्या अबू पर्वतावर वशिष्ठ मुनींनी केलेल्या एका यज्ञात, यज्ञकुंडातून त्यांचा उदय झाला आणि या यज्ञकुंडातून सुरुवातीला चौहान, चालुक्य, परमार आणि प्रतिहारांचा उदय झाला अशी मान्यता आहे. म्हणजे सॉर्ट ऑफ जादू वगैरे असं ही मान्यता आहे. प्रत्येकाची आपापल्या समाजाबद्दल, धर्माबद्दल, जातीबद्दल काही मान्यता असतात, तशी यांची आहे. चूक बरोबर तो काही आपला विषय नाहीये. ठीक आहे, मात्र ह्या राजपूतांचा उदय हा स्थानिक लोक, आदिवासी आणि परकीय शासक इत्यादी वेगवेगळ्या वर्गांमधून झाला आहे. एकूण त्यांच्यातल्या 36 जाती उपपंथ वगैरे आहेत असं मानलं जातं. हे अग्निकुंड वगैरे काही आधुनिक काळामध्ये कोणी मांडणार नाहीये, इतिहासकार त्याला ऑब्व्हियसली काही मान्यता देत नाही. तर असे हे चार प्रमुख घराणे आहेत. ठीक आहे, मुस्लिम शासकांनी उत्तर भारतावर सतत हल्ले जे केले त्या काळामध्ये उत्तर भारतावर राजपूतांचं वर्चस्व होतं. मात्र राजपूत ही काही पूर्ण एकसंध अशी सत्ता नव्हती, ते छोट्या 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 गटांमध्ये विभागलेले होते. ठीक आहे, तर कोणतीही एक केंद्रीय सत्ता नसल्यामुळे मुस्लिम हल्लेखोर आधी मेहमूद गझनी हा भारताला त्यानं भारतावर जवळपास 17 वेळा त्यानं स्वारी केली. म्हणजे हे लाजीरवाण आहे की तो 17 वेळा येतो, भारताला लुटतो आणि परत जातो. ठीक आहे, तो एक वेळा आला त्याच वेळेस त्याला मारून टाकायला पाहिजे होतं. बरं, शौर्यामध्ये कुठेच कमतरता नाही आहे, शौर्य आहे, लढण्याची क्षमता आहे, पण तू शहाणा का मी शहाणा आपापसातल्या भांडणांमध्ये हे सगळे लोक गुंतून पडले आणि त्याच्यामुळे हा मेहमूद गझनी आला आणि त्याला 17 वेळा भारतावर स्वारी केली. परत घोरी आला आणि परत घोरीनं सुद्धा भारतावर सत्ता स्थापन केली. कशामुळे? तर आपल्यात एकी नाही आहे त्याच्यामुळे. आणि आज सुद्धा लक्षात ठेवा, आपल्यामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये जर एकता नसेल तर त्याचा फायदा राजकारणी, कॉर्पोरेट आणि परकीय देश हे सगळे घेत असतात. ठीक आहे, तर हा लेसन आहे इतिहासामध्ये आपल्यासाठी. तर यांच्यामध्ये एकता नव्हती म्हणून त्यांना परत परत हल्ले केले. प्रतिहार सत्तेच्या अस्तानंतर राजपूतांनी सत्ता स्थापन केली आणि त्यातले काही प्रमुख घराणे जे आहेत ते दोन आहेत. एक अजमेरचं चौहान घराणं, ठीक आहे, यांची राजधानी सुरुवातीला अजमेर होती. पृथ्वीराज चौहान जो होता, ठीक आहे, हा पृथ्वीराज चौहान या अजमेरचा शासक होता आणि त्याचे नाना म्हणजे आईचे वडील, ठीक आहे, ते दिल्लीचे शासक होते. पण त्यांना कुठलाही मुलगा नव्हता, पुरुष वारस त्यांना नव्हता, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांची सत्ता या पृथ्वीराजला सोपवली आणि पृथ्वीराज चौहान हे दिल्लीचे शासक झाले. ठीक आहे, तर हे जे पृथ्वीराज चौहान आहे त्यांचा एक मित्र होता चांद बरदाई, ठीक आहे, किंवा त्याला चांद वरदाई असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, हे पृथ्वीराज चौहानच्या दरबारातले एक कवी होते. संभाजी महाराजांच्या सुद्धा एक खूप जवळचे मित्र कवी कलश होते. त्यांचाही मृत्यू संभाजी महाराजांबरोबरच कवी कलशचा सुद्धा मृत्यू, त्याला त्यांची हत्या करण्यात आली होती. तसंच ह्या चांद बरदाईचा सुद्धा पृथ्वीराज चौहान बरोबर मृत्यू झाला. म्हणजे एक मित्रत्वाचे हे अजर अमर आपल्याला एक एक्झाम्पल या दोन प्रकरणांमध्ये आपल्याला दिसतात. तर ते त्यांच्या दरबारात कवी होते. त्यानंच मोहम्मद घोरीबरोबर पृथ्वीराज चौहानचा मोहम्मद घोरीबरोबर 1191 आणि 1192 असे दोन युद्ध झालेले होते. ठीक आहे, असे दोन युद्ध इथं झालेले होते. आणि या युद्धामध्ये पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चौहान विजयी झाला. दुसऱ्या युद्धामध्ये मात्र पृथ्वीराज चौहानचा त्यानं काय म्हणूयात आपण, धोक्यानं त्यानं पृथ्वीराज चौहानला पकडलं, कारण हा प्रचंड शक्तिशाली व्यक्ती होता. शस्त्र जे बाहुबली पिक्चरमध्ये बाहुबली दाखवले ना, त्या प्रकारचं यांचं एका प्रकारे हे होतं, ठीक आहे, व्यक्तिमत्व होतं संभाजी महाराजांसारखं. ठीक आहे, की ह्यांना कोणी शस्त्रास्त्रांमध्ये हरू शकत नाही, पण धोका देऊन यांना पकडण्यात आलं होतं. पहिल्या युद्धामध्ये या पृथ्वीराज चौहानांनी या घोरीला हरवलं होतं. मात्र आपल्या शासकांची नेहमी हे एक म्हणणं I think चुकीचं आहे, पण शब्द वापरावा लागतो की मूर्खता राहिली आहे. शत्रू हातात आला की त्याला सोडायचं नाही, यांनी सोडला आणि तो जाऊन परत फिरला. ठीक आहे. आता बऱ्याच वेळास बोलचालमध्ये तुम्हाला असं दिसतं की जयचंद एखादा गद्दार असेल ना, त्यासाठी जयचंद हा शब्द वापरला जातो. तो का वापरला जातो त्याचा इतिहास आपल्याला इथे दिसतं. हे बघा, इथे एक फोटो दिसतोय. ठीक आहे, हा जो फोटो आहे हा फोटो कोणाचा आहे, तर हिचं नाव आहे संयोगिता. ठीक आहे, ही संयोगिता कन्नौजचा राजा जयचंद याची मुलगी होती. ठीक आहे, कन्नौजचा राजा जयचंद याची मुलगी होती आणि तो जयचंद सुद्धा त्या एका प्रकारे दिल्लीचा जो शासक होता त्याचाच काहीतरी जावई का मुलगीचा मुलगा असं काहीतरी तो होता. ठीक आहे, आणि या जयचंदची मुलगी होती ही संयोगिता. या जयचंदला याचा राग होता की कन्नौज दिल्लीचं राज्य मला का दिलं नाही, पृथ्वीराज चौहानला का दिलं? तर दिल्लीच्या राजाने सांगितलं होतं की शासकाची निवड ही योग्यतेच्या आधारावर होते म्हणून मी त्याला दिलेलं आहे. ह्याच्या मनात प्रचंड राग होता. आता झालं काय की पृथ्वीराज चौहान हा तत्वानं चालणारा माणूस होता आणि त्याची कीर्ती संपूर्ण भारतात हळूहळू पसरत होती. त्याच्याबद्दल ह्या संयोगितानं ऐकलं होतं पृथ्वीराज चौहानबद्दल. ठीक आहे, तिनं ऐकलं होतं आणि मनोमन, ठीक आहे, तिचं त्याच्यावर प्रेम झालं. त्यांनी एकमेकाला बघितलं नाही, काही नाही, तरी या संयोगिताचं त्या पृथ्वीराज चौहानवर प्रेम झालं. आता पृथ्वीराज चौहानला नमवायचं किंवा त्याला नीचे दाखवायचं म्हणून काय केलं, या जयचंदनं या संयोगिताचं काय केलेलं, स्वयंवर रचवलं. आणि स्वयंवरमध्ये जनरली काय असतं की स्वयंवरमध्ये बोलवलं, ठीक आहे, तर सगळ्या राजांना बोलवत असतात, पण मुद्दामून ह्यानं काय केलं, स्वयंवरमध्ये ह्याला बोलवलं नाही पृथ्वीराज चौहानला. आणि त्याच वेळेस त्याला अश्वमेध यज्ञ करायचं होतं म्हणून त्याचा एक चोर मार्ग म्हणून त्यानं काय केलं, या पृथ्वीराज चौहानचा पुतळा इथं लावला. ठीक आहे, पृथ्वीराज चौहानचा पुतळा लावला. ज्या वेळेस स्वयंवर रचलं गेलं, ठीक आहे, आता आख्यायिका म्हणजे स्टोरी अशी आहे की पृथ्वीराज चौहानचा ज्या ठिकाणी पुतळा होता तो पुतळा रातोरात हटवून पृथ्वीराज चौहान स्वतः त्या पुतळ्यासारखं तिथं उभे राहिले. संयोगितानं तो पुतळा बघितला, पुतळ्याला त्यानं हार घातला तिनं, ठीक आहे, वरमाळा घातली आणि लगेच त्यांनी तिला उचललं आणि ते निघून गेले. ठीक आहे, स्वयंवरमध्ये तिच्या बापाच्या घरून त्यांनी पळून आणलं. म्हणजे दिल्लीची सत्ता या पृथ्वीराजमुळे मिळाली नाही हे राग होताच होता. त्याच वेळेस आता माझ्या घरी येऊन माझ्या पोरीला इतक्या राजांसमोर पळून नेलं याचा सुद्धा राग, कारण त्याची नाचक्की झाली. तर ह्याच्यामुळे या जयचंदच्या मनात राग होता, एकमेकांचं शत्रुत्व. मग काही करून ह्या पृथ्वीराज चौहानला नमवायचं, त्याला आपण युद्धात नमवू शकत नाही, ठीक आहे, किंवा दुसऱ्याच्या काठीनं आपला साप मारायचा, ह्याच्यासाठी यानं काय केलं, एक व्यापारी होता, त्या व्यापाऱ्याला त्यानं काय केलं, घोरीकडं, मोहम्मद घोरीकडं पाठवलं आणि मोहम्मद घोरीला भारतावर आक्रमण करण्याचं त्यानं एका प्रकारे निमंत्रण दिलं.
खरं तर ठीक आहे, आता झालं ते राहू द्या. बरं, जावई काही साधा दुसऱ्या जातीतला आहे अशातलाही काही भाग नव्हता, गरीब गिरीब आहे अशातलाही काही भाग नव्हता, श्रीमंत आहे, राजा आहे, दिल्लीचा शासक आहे, त्याचबरोबर प्रचंड शूरवीर आहे, तत्वानं चालणार आहे, माणूस पण चांगला आहे. असं असून सुद्धा या जयचंदनं घोरीची मदत केली आणि घोरी 1192ला परत आला. पृथ्वीराज चौहाननं पहिल्या युद्धामध्ये त्याला सोडून चूक केली होती. ठीक आहे, कुठे आपल्या भारतीय लोकांना कळायला पाहिजे की कुठेही मोठेपण दाखवायचं नाही, शत्रू आला की त्याला कापून सोडून द्यायचा, त्याच्या अगोदर त्याला जिवंत ठेवायचं नाही, कारण तो फिरून परत येतो. आणि हे या मुस्लिम आक्रमणकर्ते जे आहेत त्यांचं नेहमी नेचर राहिलेलं आहे. I think एक लक्ष्य मूवीमध्ये सुद्धा आहे की ते ऋतिक रोशनला सांगतो की ये जो पाकिस्तानी है ये फिर घूम के जरूर आता है और पीछे से फिर वार करता है, त्याच्यामुळे त्याला विसरू नका. ते सीन तिथे दिलंय. सेम इथं केस झालाय, 1192ला तो परत आला. यावेळेस तो 2-4 दिवसाच्या युद्धामध्ये त्यांना काही हरू शकला नाही पृथ्वीराज चौहानला, आणि म्हणून त्यानं मग धोका करून रात्री त्यांच्यावर हल्ला केला. भारतीय लोक रात्री शस्त्र उचलत नाहीत वगैरे वगैरे आपले जे पारंपरिक नियम आहेत, पण हे जे परकीय शासक होते यांना काही घेणं नव्हतं नियमाशी, यांनी काही करून हरवायचं आणि त्यांनी हरवलं. पृथ्वीराज चौहानला त्यांनी काय केलं होतं, ते त्याला घेऊन गेले आणि त्याचे डोळे फोडले. ठीक आहे, आता इथपर्यंतचा एक भाग आहे. आता बाकी पुढचं ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल इतिहासकारांमध्ये वेगवेगळे मत आहेत. जी पॉप्युलर स्टोरी आहे या कवी चांद वरदाईची, ठीक आहे, ती स्टोरी अशी आहे की त्याचे डोळे फोडले होते आणि मग घोरीनं, जसं पृथ्वीराज चौहाननं घोरीला एक चान्स दिला जा तुला सोडतो, तसं घोरीनं सुद्धा पृथ्वीराज चौहानला एक चान्स दिला की चल तुझं जे कर्तव्य दाखव आणि मी तुला सोडतो. पृथ्वीराज चौहानच्या बद्दल ही एक प्रसिद्ध गोष्ट अशी होती की तो आवाज ओळखून शत्रूवर वार करू शकायचा. त्याच्यामुळे त्यानं काय केलं की 2 बाण त्याच्याकडे दिले आणि म्हटलं असं टणकन वाजवून त्याच्यावर तू निशाणा लावायचा. मग ते म्हणलं ठीक आहे, आणि पृथ्वीराज चौहानला बाण देण्यात आले, त्यांना बाण निशाणा लावला आणि ते टणकन आवाज जिथून आला त्याला बरोबर त्यांना भेदलं. ते आवाज ऐकून अशी आख्यायिका आहे, अशी मान्यता आहे की तो मोहम्मद घोरी म्हणला वा, आणि तो वा म्हणला की दुसरं बाण लगेच त्याच्या गळ्याच्या आरपार गेलं. ठीक आहे, त्याच्यामुळे घोरी जिथे हे आज अफगाणिस्तानमध्ये आहे घोरी, ठीक आहे, ते त्या एरियाचं नाव सुद्धा आहे, ठीक आहे, घौर का काहीतरी ते ठिकाण आहे, ठीक आहे, काबूल कंधारच्या आजूबाजूला कुठतरी ते आहे. मग जिथे त्या मोहम्मद घोरीची कबर होती त्याच्या बाजूलाच पृथ्वीराज चौहानला सुद्धा त्याला पुरण्यात आलं आणि येता जाता लोक त्याच्यावर लाथ मारायचे. जे लोक नमाज पडायला वगैरे आत जायचे ना, ते सगळे लोक त्याच्यावर लाथ मारायचे. ठीक आहे, तर हे 1800 वर्ष पृथ्वीराज चौहानच्या अस्थी ज्या होत्या त्या तिथंच होत्या. ठीक आहे, आजच्या आधुनिक काळामध्ये म्हणजे 30, 20, 25, 30 वर्षापूर्वी जेव्हा तालिबानांची सत्ता अफगाणिस्तानमध्ये होती त्यावेळेस शेर सिंग राणा नावाचा एक कैदी होता तिहार जेलमध्ये आणि त्याला ज्यावेळेस याच्याबद्दल कळालं की पृथ्वीराज चौहानचा असा अपमान होतोय, ठीक आहे, राणा का वंशज त्याच राजपूत वंशामधूनच तो असेल, तर त्याला तिहार जेल फोडलं, म्हणजे तो तिथून पळून गेला, तो तिथं आरोपी होता, शिक्षा भोगत होता, ठीक आहे, गुन्हेगार होता, गँगस्टर होता, तो तिथून जेल फोडलं, अफगाणिस्तानला गेला. अफगाणिस्तानमधून त्या कबरमधनं, त्या ह्याच्यामधनं त्यानं पृथ्वीराज चौहानच्या अस्थी काढल्या आणि तो भारतात परत घेऊन आला. ठीक आहे, तर एक शेरसिंह राणा इतकं काही करू शकतो त्या काळात तिथं, म्हणजे मूर्त त्यानं तिहार तोडला, भारत सोडून त्या काळात बाहेर गेला. अफगाणिस्तान जिथं तालिबानांचं राज्य होतं, दिसलं की मारणार, ते विचारणार नाही, आधी मारणार आणि मग विचारणार, ते करून सुद्धा त्यांना तिथून घेऊन आला. ही ट्रू स्टोरी आहे. ठीक आहे, तुम्ही यूट्यूबवर तुम्हाला कुठे मिळेल, ठीक आहे, आज तकचा एक तो क्राईमचा काहीतरी शो येतो, त्याच्यावर तिची स्टोरी तुम्ही बघू शकता. तर 1192ला पृथ्वीराज चौहानला इथं मारण्यात आलं. जसंच घोरीवर त्यांना बाण चालवला पृथ्वीराज चौहान, त्याचे डोळे फुटलेले आहेत, फक्त आवाजावरनं त्यांना बाण मारला. चांद मर्दाईनं पृथ्वीराज चौहानची सुद्धा हत्या केली. शत्रूंच्या हातानं कुत्र्याची मौत मारण्यापेक्षा आपल्या हातानं आपण मारू, आणि स्वतःला सुद्धा चाकू मारून घेतला आणि त्या दोघांचा मृत्यू झाला. ठीक आहे, तर पृथ्वीराज चौहानला अशा पद्धतीनं याने हरवलं. तर ही सगळी त्याच्यामागची स्टोरी आहे. इथे बघा, पृथ्वीराज चौहानला हार घातलाय आणि मागून पृथ्वीराज चौहान आलेत आणि हिला घेऊन गेले. पुढचं, या पहिल्या लढाईत पृथ्वीराज चौहान विजयी ठरला, दुसऱ्या लढाईत त्याचा हार झाला आणि भारतामध्ये मुस्लिम सत्तेची स्थापना झाली. ठीक आहे, चौहान घराणं. दुसरं आहे कन्नौजचे गढवाल. ठीक आहे, राजधानी यांची एक राजधानी होती कन्नौज आणि दुसरी होती बनारस. गोविंदचंद्र हा गढवाल घराण्याचा संस्थापक मानला जातो, सर्वात महान राजा मानला जातो आणि पर्शियन ग्रंथात त्याचा उल्लेख हिंदुस्थानचा महान सम्राट असं केलेलं आहे. आता ऑब्व्हियसली यानं जर का काही म्हणजे याच्याच पुढच्या वंशांनी मदत केली असेल, ठीक आहे, कन्नौजच्या ह्याच्याने, तर ते म्हणणार आहे. ठीक आहे, तर महमूद गझनीच्या आक्रमणाला त्यांना तोंड दिलं. ठीक आहे, आणि अजमेरच्या चौहानांबरोबर सुद्धा संघर्ष केला. यानं प्रत्यक्ष युद्धात जरी जयचंद याचा जो हे होता उत्तराधिकारी जयचंद, ह्यानं प्रत्यक्ष जरी मदत केली नसेल गझनीला, गोरीला, पण त्याला निमंत्रण तर दिलंच होतं. ज्या वेळेस तुमचा देश आणि धर्म हा धोक्यात असेल त्यावेळेस तुमच्या आपसातले जे भेद आहेत किंवा आपसातला जो राग किंवा भांडण आहेत ते विसरून एकत्र यायला पाहिजे होतं, ते जयचंद करू शकला नाही आणि त्याच्यामुळे कोणत्याही गद्दाराला जयचंद असं उल्लेख करण्याची परंपरा ही त्या काळापासून सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर यांचा घोरी आणि चौहान दोघांबरोबर संघर्ष झाला, मात्र घोरीनं चौहानांना हरवलं होतं, यांनाही त्यांना हरवणार हे आपण दिसतो क्रमप्राप्त होतं. ठीक आहे, आता इतर राजपूत घराणे कोण कोण आहेत तर बघा, पवार हे सुद्धा राजपूतांमधलं एक घराणं आहे, माळवाच्या भागामध्ये होते. यांची राजधानी होती उज्जैन आणि धार किंवा धर. यांचा संस्थापक होता श्रीहर्ष. ठीक आहे. दुसरा आहे प्रतिहार, यांचं राज्य होतं उत्तर भारतावर. कन्नौज आणि अवंती ही यांची राजधानी होती. नागाभट्ट हा यांचा संस्थापक होता. राष्ट्रकूट हे सुद्धा राजपूतांपैकीच एक आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये यांचं राज्य होतं. मान्यखेत ही यांची राजधानी होती. दंतीदुर्गा किंवा दंतीवर्मन हा संस्थापक होता. चालुक्य किंवा सोलंकी, ठीक आहे, हे काठियावाड अनिलवाडचे चालुक्य, काठियावाड रिजनमध्ये म्हणजे गुजरातमध्ये राज्य होतं. अनिलवाड ही यांची राजधानी होती आणि मूलराज पहिला हा यांचा संस्थापक होता. चंदेल, ठीक आहे, मध्य प्रदेशमध्ये यांचं राज्य होतं. खजुराहो आणि महोबा, हे खजुराहोचे जे प्रसिद्ध मंदिर आहेत, ठीक आहे, ज्याच्यामध्ये सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज खूप असं ओपनली दाखवलेल्या आहेत, वेगवेगळ्या मुद्रा वगैरे दाखवलेल्या आहेत, ते चंदेलचे शासक हे चंदेल घराणं आहे, त्यांनी ते निर्माण केलं होतं. चंदेल घराण्यानं नानुक चंदेल आणि कालिंजर हे प्रमुख शासक आहे. नानुक चंदेलचा संस्थापक मानला जातो. गढवाल किंवा राठोड उत्तर भारत अगेन कन्नौजवर राज्य होतं आणि चंद्रदेव हा त्यांचा संस्थापक होता. पुढचं आहे गेहलोत किंवा सिसोदिया, यांचं राजस्थानमध्ये राज्य होतं. चित्तौडवर यांची राजधानी होती आणि रावल किंवा बप्पा रावल त्याला म्हटलं जातं. तोमर दिल्ली आणि हरियाणा, ठीक आहे, जे पृथ्वीराज चौहानचे नाना होते ते. दिल्ली का म्हणजे आजची दिल्ली ही यांची राजधानी होती आणि अंगपाल तौर हा त्यांचा आपण म्हणूयात संस्थापक होता. तर हे होते राजपूत शासक. आता ह्यांच्यात समकालीन, ठीक आहे, दक्षिण भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये शिलाहारांचं राज्य होतं. ठीक आहे, शिलाहार घराणं. ठीक आहे, तर ही शिलाहारांची प्रसिद्ध अशी मुद्रा आहे. ठीक आहे, याच्यामध्ये लिहिलेलं वगैरे खूप काही नाही आहे, इथे एक फक्त काहीतरी दिसतंय, आता ते खरंच लिहिलेलं आहे का काही उगाच पंचमार्ग आहे हे काही सांगता येत नाही. जिमूतवाहन याच्या कथेतून शिलाहारांच्या उत्पत्तीची आपल्याला माहिती मिळते. शिलाहार घराण्याने साधारणतः 800 ते 1200 असं 400 वर्ष महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागावर त्यांनी राज्य केलं होतं. शिलाहार पूर्वी राष्ट्रकूट आणि चालुक्यांचे सरंजामदार किंवा सामंत असावे असं मानलं जातं. ठीक आहे, आता शिलाहार जे होते त्यांचे वेगवेगळे 3 घराणे आहेत. ठीक आहे, छोट्या छोट्या प्रदेशावर 3 त्यांचे वेगवेगळे घराणे होते. बघूयात, बघा, पहिलं उत्तर कोकणचे शिलाहार, गणे कुलाबा हा त्यांचा एरिया आहे. ठीक आहे, स्थापना इसवी सन 800 मध्ये. राजधानी दंडराजापुरी, ठाणे आणि घारापुरी, वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या राजधान्या आहेत. संस्थापक कपर्दी किंवा कपर्दीन आणि महत्वाचे शासक पुल्लशक्ती, झंज, अपराजित आणि अपरादित्य. हा अपराजित्य शेवटचा होता. दक्षिण शिलाहारांचे शासन याची सत्ता 765 मध्ये स्थापन झाली. चंद्रपूर हे गोवाजवळ आहे बरं का, म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर एक जिल्हा आहे विदर्भमधला, पण हे चंद्रपूर म्हणजे गोवाजवळच आहे. याचा संस्थापक सनफुल हा शासक होता. धम्मियार, अय्यपराज, इंद्रराज आणि रठ्ठराज. रठ्ठराज हा शेवटचा शासक होता.
कोल्हापूरचे शिलालेख हे खूप नंतरची शाखा आहे. ठीक आहे, 940 मध्ये कोल्हापूर, वळविडे आणि पन्हाळा हे वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या राजधान्या राहिलेत. जतिंग हा यांचा संस्थापक होता. भोज, चंद्र, बल्लाळ दुसरा आणि भोज हा शेवटचा हा यांचे शासक होते. त्या तीन वेगवेगळ्या शाखा होत्या, तीन वेगवेगळ्या काळात यांनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागावर राज्य केले. आणि मुख्यतः असं आपल्याला दिसतं की पश्चिम महाराष्ट्राच्याच भागावर यांचं वर्चस्व जास्त काळ राहिलेलं आहे. आता उत्तर कोकणचे जे शिलाहार आहेत, ठीक आहे, पुल्ल शक्ती याच्या कान्हेरी शिलालेखामध्ये याचा उल्लेख, या शिलाहार शासकाचा उल्लेख येतो. झंज या राजाने 12 शैव मंदिरं बांधलीत असा उल्लेख येतो. अल मसुदी याच्या प्रवास वर्णनात सुद्धा या मंदिरांचा उल्लेख केलेला आहे. मग असंही विचारतील की अल मसुदी कोणत्या कोणत्या शासकांच्या काळात त्याचं वर्णन त्याने केलेलं आहे, असं सुद्धा येऊ शकतं. 2-3 तर आपण ऑलरेडी बघितले. अपराजित या शासकाने संजान येथे अरबांना हरवलं होतं. ठीक आहे, शिलाहारकालीन सोठल या कवीने काय केलं, उदय सुंदरी नावाचा ग्रंथ लिहिला. हे जोड्या लावामध्ये किंवा वर्णन प्रकारच्या प्रश्नामध्ये येऊ शकतं. अपराजित्य या राजाने यज्ञवाल्क्य स्मृतीवर आधारित अपराकर्टिका या ग्रंथाची रचना त्यानं स्वतः केलेली होती. पुढे दक्षिण शिलाहार बघा, तगर किंवा तेर उस्मानाबादमध्ये आजचं हे ठिकाण आहे. हे दक्षिण शिलाहारांचं मूळ स्थान होतं, ओरिजिन त्यांचं इथं होतं. सोनेरी गरुड हे शिलाहारांचं राजचिन्ह होतं. हे शिलाहार आणि अजून एक जे आपल्याला बघायचे आहेत कोल्हापूर शिलाहार, यांचं सुद्धा चिन्ह गरुड, सुवर्ण गरुड हेच होतं. खारेपाटण, ठीक आहे, जे आजचं बल्लीपट्टण की बारलायतन हे ठिकाण आहे. या शिलालेखानुसार रठ्ठराज हा शिलालेखांचा शेवटचा राजा होता. कोल्हापूरचे शिलाहार यांचंही राजचिन्ह सुवर्ण गरुड हेच होतं. ठीक आहे, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराला यांनी काय केलेलं आहे, दान दिल्याचा आपल्याला उल्लेख एका ठिकाणी आढळतो. त्यांनी या कोल्हापूरच्या शासकांनी तगर पुरधीश्वर अशी एक उपाधी त्यांनी घेतलेली होती. इसवी सन 1212 साली देवगिरीच्या यादवांनी त्यांना हरवलं आणि या घराण्याचा अस्त झाला. इथे बघा, हे जे मंदिर दिसतंय हे कोल्हापूर जवळ एक मंदिर आहे आणि याला स्वर्ग मंडप असं म्हटलं जातं. इथे बघा वर असं एकदम सुंदर विहंगम असं चित्र दिसतं आणि इकडे हे दगडाचं पूर्ण मंदिराचं बांधकाम आहे. ठीक आहे, तो त्याला स्वर्ग मंडप असं म्हटलं जातं. सुवर्ण गरुड हे शिलाहारांचं राजचिन्ह होतं. या लोकांनी हिंदू धर्मामध्ये विशेषतः शैव पंथाचे हे उपासक स्वतः होते. कोल्हापूरच्या अंबाबाईला हे लोक कुलदैवत मानत होते. ठीक आहे, कोल्हापूरची अंबाबाई. ठीक आहे, शिलाहार सर्व धर्मांबाबत सहिष्णुताचं धोरण त्यांनी अवलंबलं. जैन आणि बौद्ध धर्माचा प्रसार काही प्रमाणात या काळात झाला. बौद्ध धर्माचा इतकासा प्रसार झाला नाही, पण या लोकांनी काही विरुद्ध भूमिका वगैरे घेतलेली नव्हती. कान्हेरी शिलालेखात बौद्ध धर्माच्या प्रसाराचा उल्लेख इथे आपल्याला आढळतो. शिलाहारांनी जैन धर्माला विशिष्ट अनुदान दिले होते.
शब्दार्ण वाचिंद्रिका हे जे <clears throat> आणि नेमिनाथ पुराण हे जे जैन ग्रंथ आहे हे या शिलाहारांच्या काळात निर्माण केले गेले. हिंदू धर्मात या काळामध्ये प्रचंड विकास झाला, कारण ह्याच काळामध्ये बौद्ध धर्माचा उत्तरोत्तर ऱ्हास होत गेला. जैन धर्म काही खूप जास्त त्याचा प्रसार नव्हता, मात्र आहे तिथे स्टेबल होते. त्याच्यामुळे बौद्ध जे वैदिक धर्म जे आहे, हिंदू धर्म, त्याचा उत्तरोत्तर प्रसार झाल्याचं आपल्याला दिसतं. ठीक आहे. या काळात समाजामध्ये चार वर्ण अस्तित्वात होते, जे आधीच्या काळात सुद्धा होते, परंतु त्याच वेळेस इतर नवीन जातींचा सुद्धा विकास होत गेला. जे आपण उत्तर भारताबद्दल बघितलं ते इथे सुद्धा जसं तसं इथे लागू होतं. स्त्रियांना संपत्तीचा अधिकार होता. ठीक आहे. निपुत्रिक घरामध्ये विधवा स्त्रीला संपूर्ण संपत्ती तिच्याकडे मिळत होती. शिलाहाराच्या काळामध्ये सती प्रथेचा उल्लेख आढळत नाही. याचा अर्थ नव्हती असं नाही, पण खूप प्रचलित नसेल, खूप रेअर ते इन्स्टन्सेस तिथं असतील, म्हणजे प्रचलित तिथे नसेल. शिलाहार शासक महसूल धान्य स्वरूपात घेत होते आणि कॅश स्वरूपात पण ऑब्व्हियसली घेणार. धरण किंवा गद्यान्न हे शिलाहारांचं सुवर्ण नाणं त्या काळात होतं. शिलाहारांच्या काळात अनेक बंदरं होती, त्यांच्यामध्ये त्यांनी बंदरांमधून व्यापार व्हायचा, मात्र त्यांनी आरमार वगैरे बाळगल्याचा आपल्याला कुठेही उल्लेख इथे आढळत नाही. शहरांचा कारभार विविध समित्यांमार्फत चालवायचा, म्हणजे इथे काही प्रमाणात आपल्याला काय दिसतंय, मौर्यांशी समानता दिसते. मौर्य आणि यांचाच पुढे बघून चौल, जे आपल्याला पुढच्या चॅप्टर्समध्ये बघायचे, तर चौल शासकांनी सुद्धा या प्रकारची शासन व्यवस्था लागू केलेली होती. तिथं वरियम असं म्हटलं जायचं, ते आपण पुढच्या चॅप्टरमध्ये बघूयात. ठीक आहे. समित्यांमध्ये व्यापारी श्रेणींना सुद्धा महत्व होते. श्रेणी म्हणजे समान व्यापार करणाऱ्यांची संघटना, ते एक प्रकारचे संघटन म्हणून, ऑर्गनायझेशन म्हणून व्यापार वगैरे करायचे. या काळात अय्यावोळे, ठीक आहे, ही दक्षिण भारतातली प्रमुख श्रेणी या काळामध्ये होती. लोक, सर्वसाधारण लोक आपले पैसे ठेवण्यासाठी, जमा करण्यासाठी या श्रेणींना महत्व द्यायचे. का? कारण शासन, राजा, राज्यकर्ते हे बदलतील, बुडतील, नवे येतील, पण या श्रेणी सदा सर्व काळ त्या टिकत होत्या. जसं बँकांमध्ये आपण आज पैसे ठेवतो, त्या काळात या श्रेणींकडे लोक पैसे ठेवायचे, कारण त्याची शाश्वती असायची. ठीक आहे. आणि कुठलाही राजा आला, ठीक आहे, युद्ध झालं, काही झालं, तर जनरली कुठलाही राजा व्यापाऱ्यांना हात लावत नव्हता, कारण त्याला माहिती आहे आज यांना हात लावला तर उद्या आपल्याला राज्य चालवताना ही लोक त्रास देणार. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना कोणी त्रास देत नव्हते. हां, जे काही तुमचा टॅक्स असेल ते ते लोक घेतील, पण तुम्हाला वैयक्तिक असा किंवा तुमच्या विरुद्ध हिंसा वगैरे करून तुम्हाला काही त्रास देतील असं ह्या काळामध्ये होत नव्हतं. त्याच्यामुळे या श्रेणींना सर्वसामान्य लोकांची पसंती होती त्यांची संपत्ती स्टोअर करण्यासाठी. ठीक आहे.
आता याच काळामध्ये एक छोटंसं आदिवासी घराणं होतं, गोंड घराणं. ठीक आहे, या गोंड घराण्याने महाराष्ट्रावर, पूर्व महाराष्ट्रावर म्हणजे आजचं नागपूर चंद्रपूर जो भाग आहे तिथे या लोकांनी राज्य केलं. ठीक आहे, साधारणतः 9 शतकं हे एक आदिवासी प्रकारचं म्हणजे खूप लिमिटेड प्रदेशामध्ये, तालुका जिल्हा 1-2 असेल तितक्यापुरतं यांचं राज्य होतं. कोल भिल्ल हा या घराण्याचा संस्थापक समजला जातो. ठीक आहे, हे प्रामुख्यानं आदिवासी राज्य होतं. भीम बल्लाळ सिंह 870 ते 996 ते निळकंठ, ठीक आहे, 1735 ते 1751 अशा संपूर्ण मध्ययुगीन काळामध्ये गोंड शासकांनी त्यांचा राज्यकारभार त्यांच्या छोट्याशा एरियामध्ये त्यांनी चालवला. बल्लाळ सिंह यांनी चंद्रपूर, ठीक आहे, इथे शिरपूर इथे आपली राजधानी त्यांना वसवली होती. आणि खंड्या बल्लाळ सिंह यांनी चंद्रपूर इथे अचलेश्वर मंदिर, हे बघा हे चंद्रपूरचं अचलेश्वर मंदिर आहे, हे या गोंडांनी बांधलं होतं असं मानलं जातं. खूप छोटा हा भाग आहे, गोंड घराणा काही खूप सिग्निफिकंट नाही आहे, पण महाराष्ट्राच्या भागामध्ये असल्यामुळे आपल्याला ते माहीत पाहिजे, छोट्या मोठ्या फॅक्ट्स याच्याबद्दलच्या माहीत पाहिजे. धन्यवाद.